नमस्कार मित्रांनो, जगण्याचा कधीच कंटाळा येणार नाही. घरात आनंदी आनंद होईल. फक्त या पंधरा गोष्टी करा. आयुष्यभर मेहनत करून सरळ मार्गाने पैसे कमवा. यापेक्षा दुसरं सुख आणि समाधान नाही. गैरमार्गाने कमावलेला पैसा तुम्हाला कधीच सुख आणि समाधान देणार नाही हे माहीत असून सुद्धा अनेक लोक पैसा कमवण्यासाठी गैरमार्गाचा वापर करतात. राहण्यापुरतं घर बांधा. खूप जास्त पैसा, प्लॉट, शेती याच्या मागे लागू नका. आणि आता आपल्याला एक किंवा दोनच मुले असतात, त्यामुळे फार काही कमावण्याच्या नादी लागू नका. तीन. गरजेपुरते नक्की कमवा, पण आपली मुले वाया जातील एवढी संपत्ती जमा करू नका. नाहीतर आयतं मिळालं की आपली मुले खूप उधळपट्टी करतात आणि वाईट सवयीच्या नादी लागतात. आपल्या मुलाला स्वावलंबी बनवा, तरच ते मेहनत करतील. जर तुमची मुले चांगली असतील तर तुम्हाला त्यांना जास्त कमवून ठेवायची गरज लागणार नाही. आणि जर तुमची मुले नालायक असतील तर तुम्ही कितीही कमावून ठेवले तरी काहीही उपयोग होणार नाही. जर तुमची मुले चांगली असतील, कर्तृत्ववान असतील तर ते स्वतःच्या हिमतीवर खूप काही कमावू शकतात. जर तुम्ही स्वतःच्या कुटुंबासोबत एकत्र राहाल तर दुःख, कष्ट, चिंता आणि संकट कमी होतील आणि त्यामुळे तुम्हाला उत्तम आरोग्याची हमी लाभेल आणि कोणतेही आजार तुमच्या मागे लागणार नाही. सहा. आई वडिलांनी संपत्तीचे योग्य वाटप केले तर सगळे खुश राहतील. हे वाटप तुम्ही सगळे आनंदी असताना केले तर आयुष्यभर चांगले संबंध टिकून राहतील आणि कौटुंबिक वाद निर्माण होणार नाहीत. सात. बहुतेक कौटुंबिक वाद हे संपत्तीच्या वाटपावरून निर्माण होतात. नात्यांमध्ये प्रेम आणि आपुलकी ठेवायची असेल तर आई वडिलांनी संपत्तीवरून मुलांमध्ये वाद निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी. आठ. चार चौघात कधी आपल्या माणसाबद्दल वाईट बोलू नये. ते करत असलेल्या चुका दुसऱ्यांना सांगून त्यांना अपमानित करू नये. तुमच्या अशा कारणामुळे तुमची माणसे तुमच्यापासून दुखावतील आणि हळूहळू ते तुमच्यापासून दूर होतील. आपल्या माणसाची मनं जपायला शिका, कारण मनात झालेली जखम कधीही भरून येत नाही. नऊ. घरच्या गोष्टी कधीच चव्हाट्यावर आणू नका, कारण लोक त्या गोष्टी रडून ऐकतील आणि दुसऱ्यांना हसून सांगतील. त्यामुळे तुमच्या घराचा तमाशा होईल. तुमच्या घराचा तमाशा करायचा नसेल तर या गोष्टी ऐका आणि त्याप्रमाणे वागा. म्हणतात ना, झाकली मूठ सव्वा लाखाची, उघडली तर ती कवडीमोलाची होते.
दहा. घरातील सर्वांनी एकत्र मिळून राहावे. जर एकत्र राहाल तर सर्व समस्यांवर उपाय मिळेल. कठीण प्रसंगात एकमेकांची मदत मिळेल आणि त्यामुळे घराची प्रगती होईल. एक काठी सहज तुटेल, पण त्याची मोळी तुटणे अशक्य आहे. अकरा. वडिलोपार्जित संपत्तीवर कधीही डोळा ठेवू नका. त्यापेक्षा तुम्ही स्वतः कमवा, तुमचं कर्तृत्व सिद्ध करा. त्यामुळे समाजात तुम्हाला मान सन्मान मिळेल आणि तुमच्याबद्दल आदर निर्माण होईल. बारा. बहिणीने भावाला समजून घेतले पाहिजे. फक्त कायदा सांगतो म्हणून संपत्तीवर हक्क सांगू नये. यामुळे भांडणे होऊ शकतात आणि ज्या भावाला तुम्ही राखी बांधली त्या भावाच्या हातात बेड्या पडतील, असं काही करू नका. तेरा. धनसंपत्ती जमा करण्यापेक्षा चांगली माणसे जोडा, नाती जपून ठेवा. कारण अडचणीच्या वेळी ही नाती तुमच्या मदतीला येतील. काही वेळा रक्ताच्या नात्यापेक्षा जोडलेली नाती कामी येतात. चौदा. श्रीमंतांच्या घरी जाणे शक्यतो टाळा. कारण तुम्ही सहज म्हणून जाता, त्यांना वाटतं तुम्हाला काहीतरी गरज आहे म्हणून तुम्ही त्यांच्या घरी आला आहात आणि तुमचा योग्य तो सन्मान होत नाही. माणूस खूप श्रीमंत झाला की माणूस सोडून देतो आणि कुत्रे मांजरे पाळायला लागतो आणि परी, जिम्मी असे गोंडस नाव ठेवतो. त्यांना कुशीत घेतो आणि त्यांचे लाड करतो. आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमात पाठवून कुत्र्या मांजरांना आलिशान गाडीत फिरायला घेऊन जातो. आई वडिलांना घरात सुद्धा घेत नाही. याचा काय उपयोग? शेवटी जाता जाता एक सांगतो. साऱ्याची मनं जपा म्हणजे माणसं तुम्हाला जपतील. यामुळे तुम्ही निरोगी राहाल आणि गोळ्या औषधे लागणार नाही आणि तुम्ही दीर्घायुष्य व्हाल. नाहीतर तुम्हाला अनेक आजार लागतील, दवाखाना कोर्ट कचेऱ्या मागे लागतील आणि जीवन जगण्याचा आनंद उरणार नाही. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.